आमच्या गाडीत तुम्ही खोलून बघा आम्ही भाकरी बांधून आहे घरून आणि चटणीसुद्धा सोबत आहे आम्ही म्हणजे संपूर्णपणे यांची सुद्धा आम्हीसुद्धा गरीबच आम्हाला एक सामाजिक काम करायची आवड आहे आणि सामाजिक काम करायची आवड असल्यामुळे आम्ही घरून भाकरी बांधून सकाळी सांगतो घरच्यांना की भाकरी वगैरे हो द्या म्हणून दुपार आपल्या कुठेतरी सावली सावली भाकर खाऊन घ्यायची किंवा रनिंगमध्ये चालतं बोलता खाऊन घ्यायची संध्याकाळी अकरा बारा वाजता घरची झोपेल राहते त्याला वाट म्हणजे उठवत नाही आम्ही घरी गेल्यावर आणि आम्ही आमचं टोपलं उघडून आमचं घरात जास्त खाऊन घेतो अशा प्रकारची आमची परिस्थिती आहे आपण त्यांची आता बोलण्याची शैली बघून तुम्हाला ते लक्षात आलं असेल की हा पट्ट्या कोणाच्या बापाला घाबरत नाही आणि हा लढाला आणि सुद्धा घाबरत नाही आणि पैशाचं तर समजा आम्ही कोणती कोण कोणत्या थोडंफार पेटू पाण्यापुरतं आम्ही कोण घरी हे करतोय पण असा माणूस जर समाजासाठी की करण्यासाठी जिद्द असेल तर का त्याच्या मागं आपण बरोवू नये तालुक्याचंच नाही जिल्ह्याचंच नाही तर आम्हाला याच्यामध्ये भारताचं भविष्य दिसतं आहे माझं नाव सायनाथ बिडके मी शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष फुलंब्रीमध्ये मी सामाजिक कार्यकर्ता असून मी तालुक्यामध्ये सामाजिक कामं करत असताना माझ्या असं लक्षात आलं की एक तरुण नव तरुण आहे आपल्यापेक्षा छोटा आहे परंतुची धडपड काहीतरी जागा वेगळी आहे आणि त्याच्यात मला मला माझं भूतकाळ भविष्यकाळ दिसला आणि मला जे करायचं होतं पण काही गोष्टी करू शकलो नाही आणि दादाच्या म्हणजे भाऊच्या भयाच्या रूपामध्ये मला ते आढळून आलं की हा माणूस भविष्यामध्ये खूप काही करू शकतो समाजासाठी लढू शकतो एक वकृत्व चांगलं आहे एक कर्तृत्व चांगलं आहे असा तरुण म्हणजे समाजाला एक वेगळी दिशा देऊ शकतो हे माझ्या लक्षात आलं आणि माझ्या सारखीच अनेक तरुण असतील अनेक आणखी गावकरी असतील त्यांच्यासोबत जोडल्या जा, जात आहे आणि आम्ही इतर गावात त्यांच्यासोबत फिरत असताना आमच्या लक्षात असं आलं काही ठिकाणी लोक शब्दा घेत आहे मंदिरामध्ये की आम्ही सत्तर टक्के ऐंशी टक्के तुम्हाला मतदान करू म्हणून मग असा तरुण आपल्याला का नको आहे एक विधानसभेत असो किंवा लोकसभेत असो असा माणूस असला असायला पाहिजे आमची अशी जनभावना आहे आपण बघत असता आपले जे सामान्य आता खासदार साहेब आहेत ते जर सुशिक्षित असते त्यांनी जारंगी पाटलावर तुतारीचा वास येतोय म्हणून असं प्रकारचा आरोप केलाच नसता एक तुम्ही सुशिक्षित माणसाकडे जा तरुणाकडे जा जारंगी पाटलाकडे एक आदर्श म्हणून बघतात आणि हा साधारण आपला खासदार जो जारंगी पाटलाला म्हणतो याच्या तुतारीचा वास येतो असे खासदार तुम्ही जर संसदेत पाठवत असाल तर असे अशिक्षित खासदार आम्हाला नको आहे आमच्या जनतेचा हा अपमान आहे असे आम्ही खासदार जर निवडून देत असेल तर आपलं एक सामाजिक काम आहे आपण पहिल्यापासून हा लढ लढत आलो आहे आपण एक आदर्श सरपंच गावात म्हणजे आपलं लोकं नाव नावलौकिक करत आहेत त्या सरपंचाच्या केलेल्या कामाच्या पावतीनुसार अनेक आंदोलन असतील तहसीलचे पंचायत समितीचे आज आमच्या तालुक्यात पैसे घ्यायलासुद्धा अधिकारी घाबरत आहेत त्या कामाच्यानुसार आपल्याला त्यांच्यासमोर जायचं आहे हा तर लढा यांनी लढला हा यांचं वैयक्तिक त्यांचं हे आलं पण त्यांना त्याचा फायदा घ्यायचा नाही हे आम्हाला कुठेतरी ऐकून चांगलं वाटलं त्यांच्या तोंडून आपण त्यांची आता ब बोलण्याची शैली बघून तुम्हाला ते लक्षात आलं असेल की हा पट्ट्या कोणाच्या बापाला घाबरत नाही आणि हा लढाला आणि सुद्धा घाबरत नाही आणि आव्हानाचं म्हणलं तर आम्हाला दिवसातून दहा पंधरा फोन असे येत आहेत त्यांना डायरेक्ट कोणी बोलू शकत नाही पण आम्ही सहकारी असल्यामुळे आम्हाला असे फोन येत आहेत की आपण फॉर्म मागं घ्यायला लावा त्यांना वगैरे वगैरे मी म्हणलं त्याला फॉर्म मागे घ्यायला लावणं एक कोणाच्या बच्ची बात नाही आहे आणि असं आलं आहे की लोकं आम्हाला एवढे फोन करतायत बा, बाकीच्या गावातून की फॉर्म आता मागं घ्यायचा नाही आहे लोक शब्द खातात मुलांची शब्द खातात हाच यांच्यासाठी एक आम्हाला एक अभिमानाची गोष्ट आहे आमच्या गाडी तुम्ही खोलून बघा आम्ही भाकरी बांध आहे घरी आणि चटणीसुद्धा सोबत आहे आम्ही म्हणजे संपूर्णपणे आम्ही सुद्धा गरीब गरीबेतो आम्हाला एक सामाजिक काम करायची आवड आहे आणि सामाजिक काम करायची आवड असल्यामुळे आम्ही घरून भाकरी बनवून सकाळी सांगतो घरच्यांना की भाकरी वगैरे द्या म्हणून दुपार आपल्या कुठेतरी सावली साली भाकर खाऊन घ्यायची किंवा रनिंगमध्ये चालतं बोलता खाऊन घ्यायची संध्याकाळी अकरा बारा वाजताच घरचे झोपले राहते त्याला वाट म्हणजे उठत नाही आम्ही घरी गेल्यावर आणि आम्ही आमचं टोपलं उघडून आमचं घरात जास्त असून खाऊन घेतो अशा प्रकारची आमची परिस्थिती आहे पण आमच्या मनामध्ये कुठेतरी आहे म्हणजे माझ्याच नाही म्हणजे यांच्याकडून मीच भरपूर काय शिकायला भेटलं आम्हाला की असा एक माणूस असा राहवा आहे हो की जो घरचं काम करून आणि पैशाचं तर समजा आम्ही तिकून समजा थोडंफार पेट्रोल पाण्यापुरचं आम्ही कोणतिकून करतो करतोय पण असा एक माणूस जर समाजासाठी की करण्यासाठी जिद्द असेल तर का त्याची मागं आपण बरोवू नये आम्हाला अनेक लोक त्यांच्यापासून तोडण्याचा प्रयत्न करत आहेत पण आम्ही अशा माणसा म्हणजे शेवटच्या श्वासापर्यंत राहू कारण की आम्हाला यांच्यामध्ये आपल्या तालुक्याचंच नाही जिल्ह्याचंच नाही तर आम्हाला याच्यामध्ये भारताचं भविष्य दिसतं आहे अशा माणसासोबत आम्ही गर्वाने उभे राहू एवढं या ठिकाणी मी सांगतो आपल्याला बरेच सहकारी म्हणून काय वाटतंय समोर असं तगडं आव्हान आहे असं वाटत नाही का तगडं आव्हान आहे मग आतापर्यंत अनेक लोक जे क्रांती केलेले आहेत त्यांच्यासमोर तगडे आव्हान होतेच की दिल्लीमध्ये असेल अनेक उदाहरणं होते पण असे तगडे आव्हान पेलण्याची तुमची ताकद असेल तेव्हाच तुम्हाला समाज मान्य करतो ना समाज आपल्याला मान्य केव्हा करणार आहे तुम्ही तगडं आव्हान पेलण्याची त्या ठिकाणी क्षमता आहेत म्हणून असे तगडे आव्हान पेलणारा हा पट्ट्या सक्षम आहेत आणि असे अनेक तगडे आव्हान आम्ही पेलून दाखवू हे सगळं संघर्ष परिवर्तन करण्यासाठीच आहे हो शंभर टक्के हे आम्ही परिवर्तन करण्यासाठीच आहे